तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही बऱ्याच मला कमेंट्स केल्या होत्या, जे नवीन यूट्यूबर आहेत, ज्यांना शूट करता येत नाही किंवा एडिटिंग जमत नाही किंवा व्हॉइस ओव्हर करता येत नाही, आवाज व्यवस्थित देता येत नाही, तर मला बऱ्याच अशा कमेंट्स होत्या की ताई तू कसं करते सांग. तर इथं पहा तुम्ही, मी तुम्हाला दाखवते, असंच करते मी, असं काही अवघड नाही आहे, तुम्ही पण करू शकता. फक्त आहे ना आपल्याकडे एक चांगलं ट्रायपॉड किंवा एखादं स्टँड असलं पाहिजे, आणि नसलं तरी पण घरात कोणी असेल तर नक्कीच आपल्याला जे पाहिजे ते शूट करता येतं. असं काही नाही आहे की आपल्याला ट्रायपॉड असलाच पाहिजे किंवा एखादं स्टँड असलंच पाहिजे. आणि जरी घरात कोणी नसेल ना तर हे खूप महत्त्वाचं आहे, मग आपल्याला हे घ्यावंच लागतं. तर हे मला माझ्या बहिणीने घेऊन दिलं आहे, जवळजवळ अकराशे रुपयाचं आहे आणि खूप छान आहे, कम्फर्टेबल आहे. तसं तर माझ्याकडे दोन तीन आहेत, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल मी. आणि अशा पण कमेंट्स होत्या की ताई तू माईक यूज करते का, तुझा आवाज छान येतो. तर तुमच्या माहितीकरता सांगते, अजून तरी काय माझ्याकडे माईक वगैरे नाही आहे, तर घ्यायची पण तशी गरज वाटत नाही आपल्याला. परफेक्ट असं सगळंच असायला असं पाहिजे असं काही नाही, आपल्या थोडं थोडं थोडंच तरी आपलं टॅलेंट असलं पाहिजे, आवड असली पाहिजे. आणि जेव्हा आपलं पेमेंट येईल ना त्यातूनच सगळं घ्या, मी ह्याच मताची आहे. सर्व सगळ्यात आधी पैसे घालायला पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही पाहू शकता मी कसं ठेवलं आहे. तर पहिल्यांदा सगळ्यात आधी कॅमेरा सेट करून घेतला, ते पण तुम्ही पाहिलं आहे. जसं पाहिजे तसं उभा ठेवायचं आहे, आडवा ठेवायचं, त्या हिशोबाने आपल्याला करायचं आहे. नंतर मी दार वगैरे ओपन केलं, नंतर मग ते दाखवलं तुम्हाला आणि कंटिन्यू चालू करून ठेवला होता. आणि आर्यन शूट घेत होता, म्हटलं तू दाखव, कारण की मग माझ्याकडे दुसरं स्टँड होतं, पण मग आर्यन घरी होता, सुट्टी होती, म्हटलं त्याला तो व्यवस्थित घेऊ शकेल आणि मला पण ही तुम्हाला व्यवस्थित दाखवता येईल म्हणून तो घेत होता. आणि इथं मला फरशी पुसून घ्यायची होती, म्हणजे माझा बाहेरचा जो बॅकग्राऊंड आहे, बाहेरचा जो एरिया आहे तो पुसून घ्यायचा होता, म्हणून मी तसा कॅमेरा व्यवस्थित सेट केला. तुम्ही पाहू शकता हे खाली पण करता येतं, वरती पण करता येतं आणि माझ्या उंची एवढं पण आपण ठेवू शकतो, पाहिजे तेवढं उंच होतं आणि खूप छान आहे. आणि याची जर तुम्हाला लिंक वगैरे हवी असेल तर ती पण मी तुम्हाला देऊ शकते. आणि तुम्ही पाहू शकता आता मी इथे काय केलं आहे, पहिल्यांदा मला आता दरवाजात जायचं आहे आणि ती पायपुसणी व्यवस्थित करायची आहे, झटकून व्यवस्थित ठेवायची, तर त्याप्रमाणेच मी कॅमेरा त्या साईडने लावून ठेवला आहे आणि बघू शकता. बाकीचं आपल्याला जेवढं दाखवायचं असतं ना समोरच्याला तेवढं दाखवता येतं, जे नाही दाखवायचं ते दिसत पण नाही. बघताय ना तुम्ही खाली चप्पल वगैरे बादली वगैरे ठेवलेली, ती काय एवढं व्यवस्थित दिसत नाही, कारण आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं व्यवस्थित ठेवता येतं. असं शूट करत असते मी नेहमी. आणि आता मला इथनं आहे ना बाहेर जायचं आहे, तर मला तो बाहेरचा एरिया घ्यायचा आहे म्हटल्यावरती तेवढं मला उचलावं लागतं. आणि आणि आपल्याला कसं आहे ना, आपल्याला एक काम करायचं असतं ना, तर मग ती आपल्याला एक सवय होऊन जाते. आता आपल्याला व्हिडिओ रोज बनवायचे, तर असं काही वेगळं वेगळं वाटत नाही की आता हे काय आहे. आपण एकटे असेल ना तर समजू शकतो आपण आपलं करतो, पण घरात जर दुसरं कोणी असेल ना तर मग त्यांना वाटतं उगाचच वेळ वाया जातोय, काय करतीये, तर ते मात्र अवघड होऊन जातं. आता तुम्ही बघू शकता इथून मला स्टूल उचलायचा होता, तर कॅमेऱ्यात बघा तुम्ही कसं दिसतंय आणि इकडच्या कॅमेऱ्यात आर्यन घेतोय शूट, त्यात कसं दिसतंय. तर परत तो उचलायचा आणि आता मला दरवाजा म्हणजे मला जायचंय म्हटलं दरवाजा बंद करावा लागेल ना, मग कॅमेरा परत तिकडच्या बाजूला घ्यायचा, म्हणजे मोबाईल तिकडे सेट करायचा.
आता तिकडं इकडच्या बाजूने ठेवलं, आता दरवाजा लावून मग मला आत जायचं आहे. आता ऑलरेडी दरवाजा ओपन आहे, मी जाऊ शकते, पण आपल्याला दाखवायचं आहे ना की मी काय करते, कसं गेले. त्याच्यासाठी मग इथं व्यवस्थित कॅमेरा सेट करायचा आणि आधी बघायचं आपण त्यात दिसणार आहे का, परत एकदा येऊन बघावं लागतं. आता बघा मी गेली आहे, दरवाजा बंद केला आहे, मग आता हा कॅमेरा कोण घेऊन येणार, तर त्याच्यासाठी मला परत दरवाजा ओपन करायचा, दोन मिनिटास दोन सेकंदासाठी दरवाजा बंद करायचा, गेल्याचं दाखवायचं, परत यायचं, शूट व्यवस्थित झाला असेल तर ते स्टॉप करायचं आणि परत ते कॅमेरा उचलून आतमध्ये जायचं आणि फायनली तो दरवाजा लावायचा. एवढीच मेहनत असती, अशीच मेहनत करावी लागते. आता बघा तुम्ही घरामध्ये किती सारा पसारा आहे, जो माझ्या कॅमेऱ्याने शूट करते तर दिसतंय, पण मला तुम्हाला काय किती दाखवायचंय, तो तेवढा सोफा आणि त्या सोफ्यावरती ब्लँकेट पडलंय ना, तेवढी घडी घालायची आहे. आता एवढाच एरिया दिसतोय ना तुम्हाला ते समोरच्या फोनमध्ये, हा मग मला तेवढंच तुम्हाला दाखवायचंय. म्हणजे आपण अशा प्रकारे शूट करू शकतो. आता एवढं तर तुम्हाला समजलंच असेल की मी कसं शूट करते, सगळे करतात ना तसंच मी पण करते, तुम्ही पण करा, तुम्हाला पण जमेल. आणि आवाज कसा देते मी तर ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते मी तुम्हाला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, नवीन कोणी असेल पाहत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडणार असतील तर शॉर्टमध्ये सुद्धा कॉमेडी व्हिडिओज मी बनवायचा प्रयत्न करत असते मनोरंजनासाठी, तर ते पण पहा, लॉंग लॉंग व्हिडिओ पण पहा. आणि अजून तुम्हाला काही पाहिजे असेल नवीन काहीतरी जमत नसेल किंवा काय, तर त्या कमेंट्स करा, त्यानुसारच मी व्हिडिओ बनवन. चला भेटू, बाय.